अपचन खूप वेळा होतं किंवा त्यांची डायजेशन सिस्टम आता बोललेत की ती बरोबर नसते, तर ह्याच्यामध्ये आयुर्वेदामध्ये काही उपाय आहेत का की बाबा तुमची पचनक्रिया व्यवस्थित होण्यासाठी?
आता जेव्हा तुम्हाला अजीर्ण होतं, आता जेव्हा अग्निमांद्य असतो तेव्हा पचन क्रिया आपली मंदावते आणि मग आपल्याला डायजेशन रिलेटेड प्रॉब्लेम सुरू होतात, त्यालाच आपण अजीर्ण म्हणू शकतो. जेव्हा तुम्हाला अजीर्ण आहे तेव्हा तुमचं पोट तुम्हाला सांगत असतं की नाही, पोटातून आवाज येतात आहे किंवा गॅसेस झालेले आहेत, मला आज पोट व्यवस्थित साफ नाही झालेलं. तर तुम्ही काय केलं पाहिजे? लंघन केलं पाहिजे. लंघन म्हणजे काय? थोडक्यात उपवास, म्हणजे तुम्ही काही खायचं नाही, काही प्यायचं नाही. तो थोडा वेळ तुम्ही करा. मग काय होतं, वायूला एक गती मिळते. मग जेव्हा वायू त्याच्या त्याच्या गतीने काम करतो तेव्हा तुमचं पोट आपोआप शांत होतं. तर लंघन हे कसं करावं? जर तुम्हाला ताप आलेला आहे किंवा अजीर्ण आहे, अग्निमांद्य आहे, तर ह्या गोष्टींमध्ये तुम्ही 6 तास काही खाऊ नका. जर तहान लागली तर पाणी प्या, पण तेही कोमट पाणी प्या. नॅचरली तुम्हाला भूक लागते आणि मग तुम्ही आहार घ्या. हलका आहार घेतला पाहिजे, त्याने तुमचे अजीर्णासारखे बरेचशी लक्षणं कमी होतात.